फायनल काय भाव विकलं?
फायनल काय शंभर नव्वद.
शंभर रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी दादा, काही सांगू शकता?
नाही, ते मामालाच माहिती.
मामाला माहीत आहे. नव्वद रुपये कॅरेट.
ते फुकटच्या भावात चालू आहे आता. शेतकऱ्याने आत्महत्या करावा का काय अशी वेळ आलेली आहे.
बर, व्हेरायटी लालिमा
व्हरायटी कोणती?
माहित नाही.
माहीत नाही.
व्हरायटीवाले, कंपनीवाले वारले सार.
बरं बरं. नव्वद रुपये कॅरेट, पस्तीस ते चाळीस नग ना? वीस रुपये किलो नाही का? सतराशे पन्नासला आठ कॅरेट. काय कॅरेट पडलं हो? कोणती व्हेरायटी आहे? जी आहे ती आहे. कमीत कमी बाजारभाव झालेला आजचे दीडशे रुपये कॅरेट.
कसा रे भाऊ कांदा?
सहाशे रुपये. सहाशे नाव सहाशे म्हटलं काय?
मारतो काय त्यांना?
ते सहाशे म्हणत होते एवढ्या वेळ. आता लोक विचारा त्यांना.
का भाऊ कांदे?
साडेचारशे रुपये कॅरेट फायनल भाव. पाचशे ऐंशी रुपये कॅरेट मेघना वांग.
सात कोणाचे?
चारशे ऐंशी.
बाई आली त्याचा साडीवाडी त्याला.
हे काय भाव गेलो? हे काय भाव गेलं तुमचं? किती
सात झालं.
हे किती गेलेलं आहे? चार हजार एकशे पन्नास. जरा
भाऊ करणार कोणी?
माझं पंचगंगा वांगे, गावठी वांगे सहाशे एकाहत्तर रुपये कॅरेट. जरा पंचगंगा आहे ना?
हा, पंचगंगा.
किती कॅरेट आणले आज?
अकरा होते.
अकरा होते. ठीक है. क्या बोलते सोनू भाई?
बस ठीक है बस.
ये क्या है इसमें? बैगन.
बैगन बैगन.
छत्तीसशे पन्नासला सात कॅरेट आहेत का? ते एक आहे. छत्तीसशे पन्नासला सात कॅरेट. दोनशे पन्नास रुपये कॅरेट. लांब तुमचं आहे का? Commando variety, commando.
चांगली आहे का तुमची? आहे का मग व्यापारी आहे का तुम्ही?
यूट्यूबर आहे, यूट्यूबर.
अरे
अरे अनु अनुपम पाय अकराशे रुपये चार कॅरेट.
R S A R S A लालूला किती?
अकराशे रुपयाला चार कॅरेट.
मिरची नाही ती मिरची.
पाच जाळ्या.
अक्षदा.
काकडीचे चांगल्या प्रकारच्या मालाचे बाजारभाव झालेले आहेत चारशे ते पाचशे रुपये कॅरेट. सुपर मालाचे बाजारभाव, कमीत कमी बाजारभाव अडीचशे दोनशे रुपये कॅरेट. कारले गेलेले आहेत अडीचशे रुपये कॅरेट, दोनशे पन्नास रुपये कॅरेट. आजचे दोडक्याचे चांगल्या मालाचे बाजारभाव झालेले आहेत साडेसातशे रुपयेपर्यंत कॅरेट, तेरा किलो वजन. शिमला मिरची आजचे बाजारभाव झालेले आहेत दोनशे ते चारशे रुपये कॅरेट, दहा किलो वजन. हा
पाच हजार कुठं जायले?
पाच हजार गेली का? तीन हजार चारशे रुपये शेकडा गावठी कोथिंबीर. पाच हजार कोणती गेली माहिती आहे काय अंदाज?
ते तिकडे गेली तिकडे.
अच्छा अच्छा. जास्तीत जास्त बाजारभाव पाच हजार रुपये शेकडा.
चायना लेबल आहे का दादा हिचं? बघू. गावठी कोथिंबीर गेलेली आहे ही तेहतीसशे पाच. धरा. जास्तीत जास्त कुठपर्यंत आहे बाजारभाव? कुठपर्यंत आहे बाजारभाव जास्तीत जास्त?
आहे ना साडेचार हजार.
अच्छा, पाच हजार पण आहे ना गावठी कोथिंबीर. मेथी गेलेली आहे अशा प्रकारची बाराशे रुपये शेकडा,
त्यांची असेल
बाराशे.
त्यांची नाही बराबरी करू शकत.
हा काय आवक कमी आहे म्हणून. अच्छा, तीन हजार रुपये शेकडा चायना कोथिंबीर. अशा प्रकारची कांदापात गेलेली आहे छत्तीसशे रुपये शेकडा, तीन हजार सहाशे रुपये शेकडा, तीन हजार सहाशे रुपये शेकडा. जास्त कमीत कमी बाजारभाव दीड हजार रुपये. आजचे वालपापडीचे बाजारभाव झालेले आहेत सव्वीसशे ना, दोन हजार सहाशे रुपये क्विंटल वालपापडी
चायना पापडी हो.
चायना. आणि कुरमुरा काय बा बाजारभाव झाला?
बत्तीसशे पर्यंत आहे.
बत्तीसशेपर्यंत. ठीक ठीक आहे.
बत्तीस सैतीस.
द्या दादा लेबल. गावठी वाल, गाव याला काय म्हणतात? गावठी वाल ना?
हा, गावठी वाल.
वाल चौतीसशे पाच रुपये क्विंटल. ठीक आहे. काय भाव गेला हो दादा? बघू. तीन हजार नऊशे रुपये क्विंटल. जरा
शूटिंग काढाय का तुम्ही?
हां,
हा, तुम्ही फक्त बरं का जे जास्त भाव झाले त्याची
नाही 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 कमी पण भाव आहेत. तुम्ही चॅनल चेक करा ना.
कोणत्या चॅनल आहे?
Hello market Nashik. आज काय भाव गेला तुमचं?
अडतीसशे.
अडतीसशे. घेवडा का?
हा, एवढा आहे एवढा.
माझ्या चॅनलवर जाऊन चेक करा. जे.